मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण नारको ॲनालिसिस या घटकाविषयी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, गुन्ह्याच्या प्रकरणामध्ये गुन्हेगार व्यक्तीकडून खरी माहिती मिळवण्यासाठी नार्को ॲनालिसिसचा उपयोग केला जातो. व्यक्ती आपल्या मनोमन एक प्रतिमा तयार करतो व त्याच्या आधारे व्यक्ती खोटे समर्थन करतो किंवा खोटे बोलतो. अशी खोटे बोलण्याविषयीची प्रतिमा व्यक्तीत व्यक्तीच्या अर्धचेतन मनात तयार होते. ज्याही गुन्हेगार व्यक्तीच्या मनामध्ये अशी प्रतिमा तयार होते तेव्हा नार्को ॲनालिसिसच्या साहाय्याने प्रतिमेला प्रभावहीन बनवले जाते. अशा स्थितीत व्यक्तीच्या मनामध्ये जे सत्य आहे तेच बाहेर येते, म्हणजेच याद्वारे खोटे बोलण्याला आळा बसतो. नार्को ॲनालिसिसमध्ये सोडियम पेंटोथल किंवा सोडियम ॲमिटल या दोन रसायनाचा वापर केला जातो. या दोनपैकी एका रसायनाचे इंजेक्शन व्यक्तीला दिले जाते. मित्रांनो, या रसायनाची मात्रा व्यक्तीचे लिंग, वय, आरोग्य आणि शारीरिक स्थिती यावर अवलंबून असते. चुकीची मात्रा व्यक्तीला दिली गेली तर व्यक्ती बेशुद्धा अवस्थेत जाऊ शकतो किंवा मृत्यूही ओढवू शकतो. व्यक्तीला या रसायनाची मात्रा इंजेक्शनद्वारे दिल्यानंतर व्यक्ती स्वतःहून बोलण्याच्या स्थितीमध्ये नसतो, परंतु साध्या स्वरूपाच्या प्रश्नाचे उत्तर तो देऊ शकतो. अर्धचेतन मनामध्ये जे काही दडलेले आहे तसे प्रश्न विचारले गेल्यास व्यक्ती प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी उत्तेजित होतो. अशी उत्तरे व्यक्ती फार काळपर्यंत आपल्या मनात ठेवू शकत नाही. सद्यस्थितीत नार्को ॲनालिसिस काही प्रकरणामध्ये विश्वासार्ह ठरते आहे. या चाचणीला आणखी पारदर्शक करण्यासाठी आव्हान निर्माण झाले आहे. मित्रांनो, ही माहिती होती नार्को ॲनालिसिस याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.